ट्विटर हँडलवरून आदित्य ठाकरेंनी एक क्लिप शेअर केलेली आहे. या ट्विटमार्फत आदित्य ठाकरेंनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील महाराष्ट्र सरकारवर टीका केली आहे. शिंदे सेनेच्या नेतृत्वाखालील राज्य सरकारच्या मालकीच्या कंत्राटदार आणि कंपन्यांऐवजी पोलीस खड्डे का भरतायत याचं मला आश्चर्य वाटतंय. हा व्हिडिओ आदित्य ठाकरे यांनी शेअर करत सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधलाय. मनसेच्या विधानसभा निवडणुकीच्या तयारीला वेग आलेला आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याकडे निरीक्षक अहवाल सादर करणार. प्रत्येक जिल्हानिहाय मनसेच्या निरीक्षकांनी विधानसभेचा आढावा घेतला होता. या अहवालांचा मनसे अध्यक्ष राज ठाकरे आज आढावा घेणार आहेत. मनसेचे नेते, सरचिटणीस आणि उपाध्यक्ष यांना निरीक्षक म्हणून नेमण्यात आलं होतं. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर साई दरबारी गेले होते. गुरुपौर्णिमा उत्सवाच्या मुख्य दिवशी केसरकरांनी साईंचं दर्शन घेतलं. दीपक केसरकरांनी साई संस्थांच्या नियोजनाचं कौतुक केलंय. नाशिकमध्ये अजित पवार यांचे भावी मुख्यमंत्री म्हणून फलक झळकलेत. अजित पवार यांच्या वाढदिवसाच्या पार्श्वभूमीवर फलक लावण्यात आलेत. शहरातील विविध परिसरांमध्ये फलक लावण्यात आलेले आहेत. राष्ट्रवादीच्या स्थानिक नेते आणि कार्यकर्त्यांकडून फलकबाजी करण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त मुंबईमध्ये मंत्रालय परिसरामध्ये अजित पवार यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छांचे फलक लागलेले आहेत. या फलकांवर भावी मुख्यमंत्री असा अजित पवारांचा उल्लेख करण्यात आला आहे. माझे सहकारी मित्र आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या दीर्घ आणि निरोगी आयुष्यासाठी आपण प्रार्थना करतो. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी फडणवीसांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आपले सहकारी अजित पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा असं म्हणत उपमुख्यमंत्री फडणवीसांकडून अजित पवारांना शुभेच्छा देण्यात आल्या. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. मुख्यमंत्री शिंदेकडून फडणवीसांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आज वाढदिवस आहे. या निमित्ताने पक्षाचे कोणतेही नेते कार्यकर्ते होर्डिंग बॅनर लावणार नाहीत आणि वृत्तपत्रामधून टीव्ही माध्यमातून जाहिराती प्रसिद्ध करणार नाहीत असं आवाहन भारतीय पक्षा जनता पक्षातर्फे करण्यात आलंय. भाजपाचे कार्यालय सचिव मुकुंद कुलकर्णी यांनी असं कळवलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका खूप उशिरा आहेत. आधी विधानसभा निवडणुका लढवणार, जिंकणार आणि मग आपण यावर बोलूया. मंत्री केसरकरांनी शिर्डीमध्ये हे वक्तव्य केलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दहा टक्के आरक्षण दिलं, त्याला सुद्धा फडणवीस यांचा पाठिंबा होता. जरांगे याबाबत तुमच्या मनात काही गैरसमज असेल तर तो काढून टाका, दीपक केसरकरांनी मनोज जरांगे यांना सल्ला दिलाय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांनी रविवारी एक मोठी घोषणा केली. त्यांनी दोन हजार चोवीस मध्ये होणाऱ्या अमेरिकेच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीतून आपलं नाव मागे घेतलं असल्याचं जाहीर केलंय. यासोबतच त्यांनी अमेरिकेच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये आता दावेदार नसल्याचं देखील स्पष्ट केलंय. बायडन यांच्यानंतर कमला हॅरिस या राष्ट्राध्यक्षपदासाठी पुढील दावेदार असतील.